यस, नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी गणित भाग एक वरती परीक्षेला हमखास येणाऱ्या प्रश्नांची सिरीज चालू आहे. या प्रश्नांच्या सिरीज मधला बारावं गणित आहे मित्रांनो हे. यामध्ये आपल्याला K ची किंमत काढा या प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जातो. वर्गसमीकरणे या प्रकरणातला हा प्रश्न आहे. तर या टाईपचे प्रश्न शंभर टक्के विचारले जातात. तरी हा बारावा जो प्रश्न आहे तो खूप महत्वाचा आहे. जवळपास या टाईपचे मी दोन ते तीन प्रश्न मी बघणार आहे आणि हे तीनही प्रश्न खूप महत्वाचे आहे बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. तुमची बोर्डाची परीक्षा असेल, शाळेतली सहामाही परीक्षा असेल किंवा पूर्व परीक्षा असेल, प्रत्येक प्रकारच्या परीक्षेसाठी महत्वाची गणित आहेत. तर बघा या ठिकाणी हा जो प्रश्न तुम्हाला दिसतोय इथं काय दिलंय की तीन वाय वर्ग अधिक के वाय अधिक बारा या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान आहेत. आता वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान केव्हा असतात? ज्यावेळेस डेल्टाची किंमत शून्य असेल तेव्हा मुळे वास्तव व समान असतात. म्हणजे याचा अर्थ याच्या याच्या डेल्टाची किंमत म्हणजे विवेचकाची किंमत या समीकरणासाठी शून्य आहे. तर ती विवेचकाची किंमत शून्य घेऊन आपल्याला हे उत्तर काढायचे. बघा माझ्याकडे समीकरण आहे तीन वाय वर्ग अधिक के वाय अधिक बारा बरोबर शून्य. या वर्ग समीकरणासाठी ए ची किंमत किती? वाय वर्गाच्या शेजारी काय नाही म्हणजे तीन आहे. बी ची किंमत किती? वाय च्या शेजारी आहे के आणि सी ची किंमत किती आहे बाबा बारा. तर अशा प्रकारे एबीसी च्या किमती आल्या. आता आपण डेल्टाची किंमत काढू, कारण इथं आपल्याला डेल्टाची किंमत काढणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, सर्वांना दिसतंय ना व्यवस्थित? बघा डेल्टा, डेल्टा म्हणजे बी वर्ग वजा चार एसी, विवेचकाची किंमत बी वर्ग वजा चार एसी, बी चा वर्ग, बी ची किंमत आहे के, के चा वर्ग वजा चार गुणिले एसी, ए ची किंमत आहे तीन, मग इथं लिहायचं तीन आणि सी ची किंमत आहे बारा. के वर्ग आपल्या जागेवर वजा चार त्रिक बारा आणि बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस. तर डेल्टाची किंमत आपल्याकडे किती आली बाबा? एकशे चव्वेचाळीस आलेली आहे. परंतु एक लक्षात घ्या, परंतु वरील समीकरणाची मुळे, दिलेल्या समीकरणाची मुळे, दिलेल्या समीकरणाची मुळे, समीकरणाची मुळे, दिलेल्या समीकरणाची मुळे जी आहेत ती वास्तव व समान आहेत. मुळे वास्तव व समान आहेत, व समान आहेत आहेत मुळे वास्तव व समान आहेत. लक्षात घ्या, मुळे वास्तव व समान आहेत म्हणून डेल्टा बरोबर शून्य. वास्तव व समान केव्हा असतात? ज्यावेळेस विवेचकाची किंमत शून्य असते तेव्हा. ओके, आता विवेचकाची किंमत काय? के वर्ग वजा एकशे चव्वेचाळीस आहे. मग इथं लिहायचं के वर्ग वजा एकशे चव्वेचाळीस बरोबर शून्य. के वर्ग आपल्या जाग्यावर वजा एकशे चव्वेचाळीस बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक एकशे चव्वेचाळीस. मग आता के बरोबर किती? के चा वर्ग एकशे चव्वेचाळीस आहे, मग आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. मग के ची किंमत किती? एकशे चव्वेचाळीसचं वर्गमूळ लिहिताना अधिक वजा बारा लिहायचं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता आलं पाहिजे, के ची किंमत काढायची. हा येतो बघा प्रश्न दरवेळेस. काय दिलंय? हे वर्ग समीकरण दिलंय आणि या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव आणि समान आहे असं सांगितलंय, तर के ची किंमत काढा. पायऱ्या लक्षात घ्या.
पहिल्या एबीसीच्या किमती काढल्या आणि मग डेल्टाची म्हणजे विवेचकाची किंमत काढली आणि मग आपण लिहिलं की वर्ग समीकरणाची मुळे वास्तव समान आहेत, म्हणजे याचा अर्थ विवेचकाची किंमत शून्य आहे, डेल्टाची किंमत शून्य आहे, म्हणून हा के वर्ग वजा एकशे चव्वेचाळीस बरोबर शून्य आणि मग K ची किंमत काढली. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय. दुसऱ्या प्रकरणातला हा प्रश्न आहे पण खूप महत्वाचा आहे. बघा आता पुढे जाऊ थोडंसं, पुढचा प्रश्न. आता इथे बघा, इथं हा थोडासा वेगळा प्रश्न आहे, K ची किंमतच काढायला सांगितलंय पण वेगळा प्रश्न. इथं बघा आपल्याकडे समीकरण आहे एक्स वर्ग वजा चार के एक्स अधिक के अधिक तीन बरोबर शून्य. इथं मुळांची बेरीज त्यांच्या गुणाकाराच्या दुप्पट आहे. इथं दोन सूत्र तुम्हाला माहिती पाहिजे, अल्फा अधिक बीटाचं सूत्र आणि अल्फा गुणिले बीटा. अल्फा अधिक बीटा म्हणजे काय, मुळांची बेरीज. हे काढायचं सूत्र आहे वजा बी छेद ए आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत आहे सी छेद ए. एवढं लक्षात ठेवायचं, ठीक आहे. मग मला हे गणित सोडवण्यासाठी पहिल्या एबीसीच्या किमती काढाव्या लागतील. तर सुरुवातीला एबीसीच्या किमती काढा. आता या वर्ग समीकरणात ए ची किंमत काय बाबा, एक्स वर्गच्या शेजारी काय नाही म्हणजे ए, म्हणजे एक, म्हणजे ए ची किंमत झाली एक. इथं एक्सच्या शेजारी वजा चार के आहेत, मग इथं लिहायचं वजा चार के. कोणाची किंमत, बी ची किंमत वजा चार के आणि सी ची किंमत काय बाबा, हा के अधिक तीन, के अधिक तीन. लक्षात घ्या, एबीसी च्या किमती काढता आल्या पाहिजेत. ए ची किंमत काय बाबा, एक्स वर्गाच्या शेजारी आहे एक, बी ची किंमत काय, एक्सच्या शेजारी आहे वजा चार के आणि सी ची किंमत काय बाबा, के अधिक तीन. तर अशा प्रकारे आपण एबीसी च्या किमती काढल्या. आता मुद्दा असा आहे की इथं मुळांची बेरीज गुणाकाराच्या दुप्पटी असं दिलंय. आता इथं मुळांच्या बेरजेचा आणि गुणाकाराचा प्रश्न आहे, म्हणजे हे सूत्र वापरायचंय. मग इथं आपण लिहू बाबा दिलेल्या अटीनुसार, दिलेल्या अटीनुसार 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 जी काही अट मला दिलेली आहे त्या अटीनुसार काय बाबा, या ठिकाणी मुळांची बेरीज, बेरीज म्हणजे काय, अल्फा अधिक बीटा, ही काय बाबा गुणाकाराच्या दुप्पट आहे, म्हणजे दोन गुणिले अल्फा गुणिले बीटा आहे. बघा मुळांची जी बेरीज आहे म्हणजे अल्फा अधिक बीटा, ही दोन गुणिले अल्फा गुणिले बीटा आहे, म्हणजे गुणाकाराच्या दुप्पट आहे. आता अल्फा अधिक बीटाची किंमत काय बाबा, वजा बी छेद ए आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत आहे सी छेद ए. आता याच्यामध्ये ए ए कट झाला, ए ए कट झाल्यामुळे माझ्याकडे काय राहिलं, वजा बी बरोबर सी. वजा तसंच्या तसं, बी ची किंमत काय वजा चार के आहे, मग इथं लिहून टाकायचं वजा चार के बरोबर सी ची किंमत काय के अधिक तीन आहे, मग इथं लिहून टाकायचं के अधिक तीन. आता इथं ऑटोमॅटिकली तुम्हाला या सगळ्या किमती ज्या आहेत तुम्हाला ज्या हव्या असलेल्या त्या किमती मिळतील. हव्या असलेल्या म्हणजे कुठल्या के च्या किमती इथं मिळतील ऑटोमॅटिक. बघा वजा वजा अधिक चार के बरोबर के अधिक तीन, हा के अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे आला वजा के झाला. क्लिअर दिसत नाहीये का सर्वांना? एकच मिनिट जरा थोडं अंधुक अंधुक दिसतंय माझ्या माहितीनुसार, जरा क्लिअर करू आपण. हा येस, बघा आता क्लिअर दिसेल सगळ्यांना. ओके, आता हा तीन अधिक ए बरोबर चिन्ह, सॉरी के अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे आला वजा, चार के वजा के बरोबर तीन, चार के मधून एक के गेला, तीन के बरोबर तीन. आता के आपल्या जाग्यावर, तीन आपल्या जाग्यावर, हे तीन गुणिले आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले, भागिले तीन गेले, के बरोबर तीन एक के तीन. तर अशा प्रकारे तुम्हाला K ची किंमत काढता येईल. म्हणजे K ची किंमत काढा या टाईपचे हे दोन प्रश्न मित्रांनो आपण बघितलेले आहेत. तर अशा प्रकारे K ची किंमत काढा या कन्सेप्टवर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर आणखी एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये K ची किंमत काढायचं नाहीये, पण अल्फा अधिक बीटाच्या संदर्भातला तो प्रश्न आहे. बघा इथे हा प्रश्न काय आहे, हा पण येऊ शकतो. हा एक प्रश्न बघू आणि मग आपण थांबूयात, पण महत्वाचा आहे म्हणून आपण घेतो आज. बघा अल्फा व बीटा ही वाय वर्ग वजा दोन वाय वजा सात या वर्ग समीकरणाची मुळे असतील तर खालील किमती काढा. अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग. आता अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग ही दोन सूत्र माहिती पाहिजे. अल्फा वर्ग अधिक बीटा वर्गचं सूत्र अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग वजा दोन अल्फा बीटा, बरोबर. आणि अल्फा घन अधिक बीटा घनचं सूत्र बरोबर अल्फा अधिक बीटाचा घन वजा तीन अल्फा बीटा कंसात अल्फा अधिक बीटा. ही सूत्र माहिती पाहिजे. ही सूत्र माहिती असेल तर तुम्हाला या ठिकाणी ही गणित सोडवता येतील. या सूत्रामध्ये काय आहे, तर या सूत्रामध्ये दोनच गोष्टी आहेत. बघा अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटा आहे आणि अल्फा गुणिले बीटा. म्हणजे तुम्हाला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाच्या किमती काढणं गरजेचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला आधी आधी सुरुवातीला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाच्या किमती काढा आणि मग तुम्हाला ही ही जी काही तुम्हाला हे जी काही उत्तर गणित दिलेले आहेत हे जे दोघ जे हे ज्या काही दोन किमती काढायच्यात अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग, त्यानंतर आपण काढू शकतो. तर पहिलं बघा समीकरण आहे वाय वर्ग वजा दोन वाय वजा सात वजा सात बरोबर शून्य. तर पहिलं बघा एबीसी च्या किमती काढू. ए ची किंमत वाय वर्गच्या शेजारी काय नाही म्हणजे एक आहे, बी ची किंमत वायच्या शेजारी आहे वजा दोन आणि सी ची किंमत आहे आपल्याकडे वजा सात. तर पहिलं मला अल्फा अधिक बीटाची किंमत पाहिजे. अल्फा अधिक बीटाची किंमत काय असते, वजा बी छेद ए. मगाशी आपण बघितलं सूत्र वजा बी छेद ए. वजा बी ची किंमत काय वजा दोन आहे भागिले ए ची किंमत काय एक आहे. आता वजा दोन वजा वजा अधिक दोन झाले आणि खाली एक नाही लिहिले तरी चालतील. अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए आहे. सी ची किंमत आहे वजा सात भागिले ए ची किंमत एक म्हणजे किती आलं वजा सात. म्हणजे एकंदरीत आपल्याकडं अल्फा अधिक बीटाची किंमत दोन आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत वजा सात आहे. मग आता ह्या दोन ह्या दोन गोष्टी आपण ज्या काढायला सांगितल्यात आपल्याला त्या काढू. पहिलं अल्फा वर्ग अधिक बीटाचा वर्ग, सूत्र आहे अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग वजा दोन अल्फा गुणिले बीटा. अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग, अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटाची किंमत दोन आहे, मग इथं लिहायचं दोनाचा वर्ग वजा दोन कंसात अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक सॉरी अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटाची किंमत वजा सात आहे. मग या ठिकाणी लिहून टाकायचे वजा सात, दोनाचा वर्ग चार, वजा वजा अधिक सात दोने चौदा, चौदा आणि चार झाले अठरा. तर अशा प्रकारे हा प्रश्न सोडवता येईल. दुसरा प्रश्न आपल्याला दिलाय अल्फा घन अधिक बीटाचा घन. सूत्र काय बाबा, अल्फा अधिक बीटा कंसाचा घन वजा तीन अल्फा बीटा कंसात अल्फा अधिक बीटा. अल्फा अधिक बीटाचा घन, अल्फा अधिक बीटाची किंमत काय बाबा, अल्फा अधिक बीटाची किंमत दोन आहे. मग इथं लिहायचं दोनाचा घन वजा तीन अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटाची किंमत वजा सात आहे. मग इथं लिहा तीन गुणिले वजा सात आणि गुणिले अल्फा अधिक बीटाची किंमत दोन आहे आपल्याकडे. त्या त्या किमती लिहून टाकल्या. दोनाचा घन आला आठ, हे वजा वजा झाला अधिक, सात त्रिक एकवीस आणि एकवीस दोन्ही किती झाले बाबा बेचाळीस, सात त्रिक एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस, बेचाळीस अधिक आठ झाले आपल्याकडं पन्नास. तर अशा प्रकारे अल्फा बीटावर आधारित हे काही प्रश्न आहेत जे आपल्याला परीक्षेला विचारले जातात. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. या सगळ्या व्हिडिओ छोट्या छोट्या आहेत, परंतु प्रत्येक व्हिडिओ मधले प्रश्न खूप महत्वाचे आहेत बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. तर आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. पण थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण आपल्या ॲपवरती गणित विषयाचा एक स्पेशल कोर्स बनवलाय. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर आपण काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. ओके, आणि त्याचबरोबर आठवड्यातून तीन दिवस आपण या आपल्या ॲपवरती लाईव्ह येत असतो आणि लाईव्ह येऊन आपण लेक्चर घेत असतो. तर तुम्ही मित्रांनो हा ॲप परचेस करा. फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही हा ॲप परचेस करू शकताय. एकोणपन्नास रुपये प्रति महिन्यामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळतील, लाईव्ह लेक्चर मिळतील आणि ऑलरेडी अपलोडेड जो काही कंटेंट आहे तो मुला तुम्हाला बघायला मिळतील. आणि या या कोर्समध्ये असणारे ज्या काही व्हिडिओ आहेत त्याचा उपयोग तुम्हाला फक्त बोर्डाच्या परीक्षेला नाही तर तुमची सामायिक परीक्षा, शाळेची पूर्व परीक्षा, घटक चाचणी परीक्षा या सगळ्या परीक्षांसाठी उपयोगी पडतील या कोर्समधल्या व्हिडिओज. ठीक आहे, तर आताच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात मित्रांनो. बाय सर्वांना, धन्यवाद.